जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल. सर्वांना Chaitra नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे Chaitra नवरात्री चालू आहे, भरपूर जणांच्या सेवा चालू असतील. आपले जे काही स्वामी भक्त आहेत सर्वांची Chaitra नवरात्रीमधील सर्व सेवा चालू असतील. काही जण कुंकुमार्चन करत असतील, काही जणांचे दुर्गा सप्तशती पाठ चालू असतील. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की ह्या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे 14 जर पाठ जर केले तर याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. त्याचप्रमाणे कुंकुमार्चन जरी आपल्याकडे जे कुलदेवीचं टाक असतं, कुलदेवीचा फोटो असतो किंवा महालक्ष्मीची मूर्ती असते, कुलदेवीची मूर्ती असते, त्यावरती जर आपण कुंकुमार्चन जर केलं तरी त्याचं फळ अनन्यसाधारण आपल्याला भेटतं. अगदी आपल्या घरामध्ये कितीही कलह असो, कितीही वादविवाद असो, कोणत्याही अडचणी असो किंवा कोणत्याही समस्या असो, अगदी घरामध्ये लग्न जमत नाहीत किंवा खूप वय होऊनही लग्न जमत जमत आले, अगदीच लग्न वगैरे तुटतात, म्हणजे घडतच नाहीत, योग जुळून येतात आणि काय होतं माहिती नाही, कोण काय बोलतं काय होतं काहीच माहिती नाही, एकाएकी ते लग्नही विस्कटतं आणि आपल्याला हवी आहे तशी मुलगी भेटत नाही, हवा आहे तसा मुलगा भेटत नाही. म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की बाबा मला समजून घेणारा माझ्या सेक्टरमधलाच मुलगा किंवा मुलगी मला भेटावी, पण अशी स्थळं आपल्याला सांगून येत नाहीत. किंवा ज्यांची लग्न वगैरे खूप छान चालू, संसार एकदम छान चालू आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये अचानक असं वादळ येतं की त्यांचा विवाहही तुटण्याच्या मोडवरती येतो. तर हे सगळं कशामुळं घडतं, हे सर्व घडू नये यासाठी मी कुंकुमार्चनची आजची जी सेवा आहे ती सांगणार आहे. भरपूर जणांचं असं होतं, खूप नॉलेज असतं, खूप छान त्यांचं व्यवस्थित चालू असतं, पण अचानक त्यांना डावलून दुसऱ्या कुणाला तरी प्रमोशन दिलं जातं, दुसऱ्या कुणाची तरी इन्क्रिमेंट होते आणि ह्या व्यक्तीचं मात्र खूप सारं नॉलेज असूनही ह्या व्यक्तीला प्रत्येक वेळेस डावललं जातं, ह्या व्यक्तीचं प्रमोशन होत नाही, ह्या व्यक्तीचं याचं प्रमोशन होत नाही, याचं इन्क्रिमेंटही होत नाही, किंवा याच्याकडे भरपूर नॉलेज असूनही याला कोणी विचारत नाही, ह्या व्यक्तीच्या डिसिजनला कोणीही महत्त्व देत नाही, असं भरपूर जणांच्या बाबतीत होतं. अगदी हातातोंडाशी आलेला घास आहे आपल्याकडनं कोणीतरी हिरावून घेतो असं आपल्याला होतं. अगदी मित्रही आपले शत्रू बनतात. तर हे सर्व असं घडू नये. त्याचप्रमाणे एखादी डील बनता बनता विस्कटते किंवा ती डील बनता बनता असं वाटतं की आता ह्या हातातून जाते की काय, किंवा एखाद्या ठिकाणी नोकरीच्या कामासाठी जायचे पण मनामध्ये एक भीती असते, बाबा माझं हे काम होईल का, हे सर्व पॉझिटिव्हरित्या व्हावं आणि सर्व आपल्या मनाप्रमाणे घडावं, सर्वजण आपल्या मागं पळावे, सर्वांनी आपली वाहवाह करावी, सर्वांनी स्तुती करावी, आपल्या घरामध्ये अवलक्ष्मी थांबू नये, सलक्ष्मी यावी, ती स्थिर व्हावी, यासाठी कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. आपल्याला कुलदेवी जी आपली आहे ती आपल्याला प्रसन्न करून घ्यायची आहे, यासाठी ही जी सेवा सांगणार आहे कुंकुमार्चनची खूप महत्त्वाची आहे. कारण Chaitra नवरात्री चालू आहे. पहा, Chaitra नवरात्री 9 एप्रिलपासून चालू झालेली आहे, ती 17 एप्रिलपर्यंत आहे. यामध्ये आपल्याला किमान एकदा जरी सेवा करता आली, एकदा जरी कुंकुमार्चन जरी करता जरी आलं तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण आहे. किमान तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, तुम्हाला होता होईल तितक्या वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. हे पहा, भरपूर जणांना अजून हेही माहिती नसते की आपली कुलदेवी कोणती आहे. जर तुम्हालाही तुमची कुलदेवी जर माहिती नसेल तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन किंवा एखाद्या ब्राह्मणाकडे जाऊन, एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन प्रथम कुलदेवी आपली कोणती आहे ती माहिती करून घ्या. घरामध्ये किमान कुलदेवीचा टाक असावा, टाक नसेल तर किमान मूर्ती असावी, मूर्ती जर नसेल तर किमान फोटो तरी असावा आपल्या घरामध्ये. कारण कुलदैवत आणि कुलदेवी यांची सेवा जर केली तर आपला सुखी समाधानात संसार, परपंच, मुलं बाळ सर्व काही चालू होतं. कारण कसं आहे, भरपूर जणांना पहा संतान प्राप्तीचे खूप सारे प्रॉब्लेम येतात, भरपूर जणांच्या विवाहामध्ये भरपूर अडचणी येतात, भरपूर जणांचे कामं बनता बनता बिघडतात. तर हे सर्व होऊ नये म्हणून आपल्याला कुलदैवत आणि कुलदेवी यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं सांगते कुलदेवीची सेवा कशी करायची. आता नवरात्री चालू आहे, Chaitra नवरात्री, यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी जरी कुंकुमार्चन तुमच्या घरात जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती, किंवा जर टाक असेल कुलदेवीचा चांदीचा टाक असतो त्या टाकावरती किंवा एखाद्या फोटोवरती जर कुंकुमार्चन केलं किंवा श्रीयंत्रावरती जर कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. कुंकुमार्चन करताना तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये भरपूर असं कुंकू घ्यायचं आहे. भरपूर म्हणजे किमान एवढं तरी कुंकू असावं, कारण 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण हे तुम्हाला 15 वेळा करायचं आहे आणि 16व्या वेळा तुम्हाला फलश्रुती जी आहे श्रीसुक्ताची ती म्हणायची आहे. म्हणजे 15 वेळा कुंकुमार्चन करताना श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि 16व्या वेळेस कुंकुमार्चन करताना जी श्रीसुक्ताची फलश्रुती आहे त्याचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला श्रीसुक्त माहिती नसेल तर हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. जर नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती सहज लावून देऊ शकता आणि ती ऐकता ऐकता तुम्ही तुमची ही जी 3 बोटं आहे या 3 बोटांनी जरी कुंकू मूर्तीवरती असं कुंकुमार्चन जरी केलं तरी चालतं. म्हणता म्हणता एकदम हळूहळू हळूहळू तुम्हाला कुंकू मूर्तीवरती सोडायचं आहे. ह्या 3 बोटांनी किंवा काही जण ह्या 2 बोटांनी जरी केलं तरी चालतं किंवा ह्या 3 बोटांनी जरी केलं, ही 2 बोटं आणि अंगठा यांनी जरी केलं, तुम्हाला ज्या बोटांनी शक्य आहे त्या बोटांनी केलं तरीही चालतं. कारण कसं आहे, सर्वात महत्त्वाची श्रद्धा आहे. आपण किती श्रद्धेने किती विश्वासाने करतो याला सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. हे कुंकुमार्चन करणं म्हणजेच कुंकुवाने देवीच्या टाकावरती अभिषेक करणं असंही म्हटलं जातं किंवा कुंकुवाने देवीला आंघोळ घालणे असंही म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बोललं जातं. पण हे कुंकुमार्चन जर केलं तर आपल्या जीवनातील खूप सारे दुःख दूर होतात, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदते. ज्यांना संतान प्राप्तीमध्ये प्रॉब्लेम आहेत त्यांचे ते प्रॉब्लेमही दूर होतात. ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे लग्न जुळायलाही मदत होतात. ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांच्या पण लग्नामध्ये म्हणजे सांसारिक जीवनामध्ये प्रॉब्लेम आहेत तेही दूर होतात. घरातील अडीअडचणी संपतात किंवा ज्यांना कामधंद्यात नोकरी पाण्यामध्ये जिथं प्रॉब्लेम येत आहेत ते प्रॉब्लेमही येत नाहीत. तर तुम्हाला अशा पद्धतीने जितक्या वेळा होईल तितक्या वेळा तुम्हाला 17 एप्रिलपर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. तसं जर म्हणायला गेलं तर Chaitra महिना हा अतिशय उत्तम आहे. Chaitra महिन्यातील तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी जरी कुंकुमार्चन जर केलं तरीही चालतं. फक्त कुंकुमार्चन करताना किमान 15 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि 16व्या वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र येत असेल त्या मंत्राचं जरी पठण जरी केलं तरीही चालतं, काहीही हरकत नाही. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कोणताही मंत्र म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन जरी केलं तरीही चालतं. किंवा तुम्हाला कोणताच मंत्र येत नाही तर ओम एम क्रीम लीम चामुंडाय विच्चे, ओम एम क्रीम लीम चामुंडाय विच्चे, ओम एम क्रीम लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं जरी पठण केलं तरीही चालतं. म्हणजे किंवा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं जरी पठण केलं तरीही चालतं. तुम्हाला जो मंत्र येतो देवीचा तो मंत्र म्हटलं तरीही चालतो. तर अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे, ही सेवा कोणीच चुकू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये किंवा एक ताम्हणामध्ये काय करायचं आहे, खाली थोडीशी फुलं ठेवायची किंवा थोडंसं तांदूळ ठेवायचं. तांदळावरती आपल्याकडे जी मूर्ती आहे किंवा टाक आहे किंवा तुमच्याकडे जो फोटो आहे तो फोटो ठेवायचा आणि फोटोवरती तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं. त्यानंतर कुंकुमार्चन वगैरे पूर्ण झाल्याच्या नंतर पुन्हा ती मूर्ती व्यवस्थित साफ करायची, एखाद्या कपड्याने वगैरे व्यवस्थित साफ करून पुन्हा तिच्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि ते जे कुंकू आहे ते एका डबीमध्ये भरून ठेवायचं. ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या शुभ कामासाठी जायचं असेल किंवा तुम्हाला एखादी मुलगी वगैरे पाहायला जायचं किंवा मुलगा तुम्हाला पाहायला येणार आहे त्या किंवा तुमच्या घरामध्ये रोजच कलह वादविवाद चालू आहे तर रोज तुम्हाला ते कुंकू बरोबर तुमच्या इथं मधोमध रोज लावायचं आहे. किंवा एखाद्या शुभ कामासाठी जात आहात तर शुभ कामाला जाताना सुद्धा तुम्हाला इथं कुंकू लावायचं आहे. म्हणजे कोणतंही काम जर करण्यासाठी जर जायचं असेल तर तुम्हाला हे कुंकू लावून जायचं आहे, कारण हे अभिमंत्रित केलेलं कुंकू असतं. ह्या कुंकवामध्ये साक्षात लक्ष्मी मातेचा, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद उतरलेला असतो. त्याच्यामुळे ह्या कुंकवाचं पावित्र्य मांगल्य इतकं मोठ्या प्रमाणामध्ये आहे की ते मी सांगूही शकत नाही. आणि त्याचप्रमाणे पहा, ज्यावेळेस आपण मंगल कलशावरती स्वस्तिक काढतो किंवा कुंकवाची जी बोटे मी तुम्हाला ओढायला सांगितली कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तर तेही तुम्ही ह्या कुंकवाने जर केलं तरीही अभिमंत्रित कुंकू आहे, याचे इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतात. जे आपण स्वस्तिक काढतो ते स्वस्तिकसुद्धा तुम्हाला ह्याच कुंकवाने काढायचं आहे. हे कुंकू अभिमंत्रित असल्यामुळे याच्यामध्ये साक्षात तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद असतो, त्याच्यामुळं या कुंकवाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एखादा आजारी व्यक्ती जरी असेल त्या आजारी व्यक्तीला पण तुम्ही जर रोज हे कुंकू जर लावत जर चालले तरीही त्या आजारी व्यक्तीच्या याच्यामध्ये काय म्हणतात तब्येतीमध्ये सुधारणा होताना तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे तुमचा मुलगा चिडचिड करतोय, अभ्यासामध्ये कमकुवत आहे आणि अगदी तुमचं ऐकतच नाही, तर त्या मुलालाही रोज तुम्ही ते कुंकू लावत चला. पहा, याचे इफेक्ट अनन्यसाधारण असे आहेत. तुम्ही निश्चित करून पहा, फक्त श्रद्धेने करा, याचे फळ जे काय आहे ते तुम्हाला भेटेल. कारण कसं आहे, प्रत्येकाचे कर्म हे वेगळे असतात, प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असतात, परंतु आपल्याला सेवा करताना कर्म हे करायचे आहेत, हातावर हात देऊन बसायचं नाही. कर्म जर केलं तर त्याचं फळ निश्चित भेटतं आणि हे जर सेवा जर आपण जर केलं तर आपल्या कर्माबरोबर नशिबाची साथ आपल्याला भेटते आणि आपली कुलदेवी जी आहे ती आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहते. आपल्या घरातील अवलक्ष्मी दूर होते आणि जी सलक्ष्मी आहे, आपली कुलदेवी आहे, तिचा वास आपल्या घरामध्ये राहतो. आणि ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होते त्या घरामध्ये नजरदोष, काळी पीडा, वाईट दोष किंवा कोणतीही काळी बाधा कधीही लागत नाही. कोणीही कितीही निगेटिव्हिटीने जरी आलं तरी तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी राहत नाही. अगदी तुम्ही ज्यावेळेस उंबरठ्यावरती उंबरठा लेपन करता आणि मधोमध स्वस्तिक काढता त्यावेळेसही तुम्ही या कुंकवाचा जर वापर जर केला तर कितीही वाईट शक्ती असू द्या, कितीही वाईट बाधा असू द्या, कितीही निगेटिव्हिटी असू द्या, ती तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. तर मी तुम्हाला अतिशय कमी वेळामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगितली. निश्चित तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप सारे बदल होताना दिसतील. तर अतिशय छान माहिती आहे. हा जो योग आहे हा चुकू नका, जीव तोडून सांगत आहे. आणि होता होईल तेवढा व्हिडिओ शेअर करत चला, जे तुमच्या जवळपासचे आहेत त्यांनाही माहिती सांगत चला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.